मन मंदिरा गजर भक्तीचा.
पूर्णावतार रामकृष्ण. भारतीय संस्कृतीमध्ये पूर्णत्वाला पोहोचलेल्या माणसाला किंमत आहे. अर्धवटांना नाही, अभ्यास नसताना गप्पा आणणाऱ्याला तर मुळीच किंमत नाही. या भारतीय संस्कृतीमध्ये पूर्णत्वाला पोहोचलेल्या माणसाला किंमत आहे. मग त्यावेळेला शेती क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, आध्यात्मिक क्षेत्र असेल, पूर्णत्वाला पोहोचलेल्या माणसाला काय किंमत आहे. एखाद्याने शेतीमध्ये ज्वारी पाडायला घेतली असेल, खळं करून देणे, वळाईला काट्या लावून देणे हे पूर्ण काम. पुरणपोळीचा स्वयंपाक केला एका बाईनं, तिनं 100-100 ग्राम गावरान तूप वाटीमध्ये वाढलं, पण तिनं पाणी वाढलं नाही. जेवणाऱ्याने सांगितलं, आई साहेब आम्हाला पाणी पाहिजे. त्यावेळेस तिनं सांगितलं, आमच्याकडे पाणी मागितलं तर झपकी दे. भोजना कळी वरान्न शोधावे, परिजलाची या सोहळे पूर्ण नव्हे. जेवणाऱ्याने सांगितलं, आई साहेब पुरणपोळी देण्याऐवजी साध्या कन्या दिल्या तरी चालेल, पण जेवणालाही पाण्याशिवाय पूर्ण स्थिती असते. विठाला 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 विठाला. हो, राम आणि कृष्ण हे अवतार काय पूर्ण आहे. राम कृष्ण नामे हे दोन्ही साजरी. राम आणि कृष्ण हे दोन नाव साजरी का? पुराणात तर नाना प्रकारची मते मांडली. वेदमुषितयं कलत्रय येन शास्त्रं पुराण च मतजयं येन योगाभ्यासं सकल कलायाम किम कारणेन जायते. हे वेद सांगतय, पुराण सांगतय, शास्त्र सांगतय, योगाभ्यास सांगतय, नाना प्रकारचे शास्त्र सांगतात. तपश्चर्या, अनुष्ठान ह्या सर्व बाकीच्या गोष्टी कशा करतायत. महाराजांनी त्याचा निषेध केला कलियुगामध्ये. योगयाग विधी येणे नव्हे सिद्धी.
योग याग विधी नोय
योग याग विधी
वायाचे उपाधी धम्म धर्म.
वायाचे उपाधी धम्म धर्म, वायाचे उपाधी धम्म धर्म.
महाराज म्हणले या कलियुगामध्ये योग करता येणार नाही का योगी याच्या वाटा, जे निघाली गा सुवटा, तया दुःखाचा वाटा बाग आला. ज्ञानोबाराय म्हटले या विश्वामध्ये कलियुगामध्ये योग करणं शक्य नाही. पण एक जण म्हटलं मी योगामध्ये प्रविष्ट आहे. महाराज म्हटले तुझा योग केल्याच्या नंतर माणूस अमर होईल का हो? नाही होणार, नाही शक्य. किती योग केले सांगितलं माझा अभ्यास आहे फार. महाराज म्हटले तुझा अभ्यास आहे, ठीक आहे, काय करशील अभ्यास करून? त्यांनी सांगितलं मी तपश्चर्या केली तर. महाराज म्हटले तपश्चर्याने काय होईल? सांगितलं पुण्य प्राप्त होईल. ठीक आहे, पुण्य मिळाल्याच्या नंतर स्वर्गाला जाशील, पण स्वर्गाला गेल्याच्या नंतर पुन्हा खाली यावंच लागेल का नाही? तव पुण्याची पावटी सरी, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, ते येऊ लागती माघारे मृत्यूलोका. 33 कोटी देवांचा राजा ज्याच्याकडे 122 काम असतात आणि 122 काम त्यांनी सही केल्याशिवाय पूर्ण होत नाही, ज्याला म्हणतात त्याला इंद्र म्हणतात. हा सुद्धा इंद्र पुण्य संपल्याच्या नंतर खाली येतो. मग तो इथं तपश्चर्या कोण कोण सांगतो रे? हा, एकाने सांगितलं मी यज्ञ केला, ठीक आहे, यज्ञाने एक गोष्ट तुला प्राप्त होईल, यज्ञात भवंती पर्जन्याः. पण बाकीच्या काय गोष्टी सांगतो? नामाने सगळ्याच गोष्टी स्वर्गातल्या अमर लोकांना जिवंत करण्याची ताकद ज्यांचे ते त्याला नाम म्हणतात. आणि या रामकृष्ण नामाच्या ताकदीनं श्रीमंत श्री चोखोबराय मंगलवेढा निवासी श्रीमंत श्री चोखोबरायांनी इंद्राला सुद्धा अमृत पाजलं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल हो. रामकृष्ण नामाची ताकद काय ते मी पुढे सांगत, पण त्याचं अगोदर वर्णन तुम्हाला सांगतो, उदाहरण सांगतो. नवरत्नासह बादशाह ज्या पाना फेरण्याकरता बगीच्यामध्ये गेले आणि बादशाने एक फुल तोडलेलं आहे. ते फुल असं बादशाह सोंगत सोंगत घरी आले. बादशाने ते फुलाचा सुगंध घेतल्याच्या नंतर बादशाह म्हटला वा वा वा, काय सुगंध आहे, काय सुगंध आहे. ते फुल बेसरमाचं नसल, ते फुल कशाचं असेल? मोगऱ्याचं असेल, ब्रह्म मोगरा असेल किंवा मलई निळू चंदनाच्या बाजूला गेले असतील. ते असं फुल सोंगत सोंगत घरी बादशाह आले. या नऊ रत्नापैकी बिरबल गैरहजर असताना मिटिंग घेतली, का रे काय फुलाचा सुगंध गोड असतो, याच्यानंतर जिथे जिथे रिकाम्या जागा आहेत ना तिथे याच्यानंतर सगळे फुलट लावा. बिरबल गैरहजर असताना या 8 रत्नांनी ते अंमलबजावणी करायचं ठरवलं.
जिथं तिथं बोर्ड लावले, मसनवाट्यामध्ये सुद्धा बोर्ड लावला, इथं अवघ्यापासून माणसं जाळायचे नाही का, इथं बादशाची बाग लागणार आहे. जिकडे तिकडे बोर्ड लागले, अमक्या ठिकाणी सुद्धा बोर्ड लावला, इथं बादशाची बाग लागणार आहे, इथं कोणी काही करायचं नाही. पण बघणाऱ्यांच्या लक्षामध्ये आलं, 8च रत्न आहे, एक रत्न गायब आहे. त्यावेळेस बघणाऱ्यांनी बिरबलला आमंत्रण दिलं. बिरबलजी आले आणि त्यावेळेस सर्व व्यथा बिरबलजीला सांगितला. बिरबलजी जापणाजवळ गेले, जापणा काय निर्णय घेतला? म्हणे काही नाही रे, मला फुलाचा सुगंध आवडतो. जापणा तुम्हाला फुलाचा सुगंध पाहिजे ना, मग मला सांगा, तुम्ही जर सगळ्या शेतीमध्ये जर फुलं लावले तर गहू कुठून आणायचे? पूर्ण शेतीमध्ये जर फुलं लावले तर कपडे कुठून घालायचे? सगळ्या शेतीत जर फुलं लावले, मसनवाटीमध्ये जर फुलं लावले तर माणसं कुठं जाळायची? जहापना म्हटले, अरे तुझं सगळं खरंय, पण मला सुगंध आवडतो ना. त्यावेळेस महाराज म्हटले, बिरबलजी म्हटले, राजा तुमची इच्छा मी पूर्ण करतो, या ठिकाणी तुम्ही या बाग लावण्याच्या झिंझटीत पडू नका, उद्या मी तुम्हाला सुगंधी अत्तरची बाटली आणून देतो. बिरबलजी दुसऱ्या दिवशी बाटली घेतली, राजाकडे आले, राजा हात समोर करा. राजाच्या हातावरती एक थेंब टाकला आणि दोन्ही हात चोळा म्हटले. दोन्ही हात चोळला, 5-25 फुलाचा सुगंध त्या अत्तराच्या थेंबात आला. ज्यावेळेस बादशाने सुगंध घेतला ना, त्यावेळेस तो म्हणू लागला, वा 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 वा, काय सुगंध आहे, काय सुगंध आहे, याच्यातला सुगंध फुलासारखा येतो. त्यावेळेस जहापनाला बिरबलजी म्हणतात, जहापना सर्व फुलाचा अर्क या अत्तराच्या थेंबात आहे, बाकीचे सर्व फुलं तुम्हाला ते वासून सुगंध या अत्तराच्या थेंबात सापडतील. तसं सर्व सर्व पुराणाचा अर्क राम आणि कृष्ण नामात आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार,
राम कृष्ण उच्चार, राम कृष्ण उच्चार, सर्व साधनाचे
सार, सर्व साधनाचे सार,
राम कृष्ण उच्चार सर्व साधनाचे सार, सर्व साधनाचे सार.
सर्व साधनाचं जर सार काय असेल ना तर ते रामकृष्ण आहे. ज्ञानोबाराय म्हणतात या विश्वामध्ये असा मनुष्य दुर्लभ आहे. कसा? जो नामचिंतन करत नाही, पण जर करत असेल ना तर महाराज म्हटले वाचेशी सुलभ रामकृष्ण,
वाचेशी सुलभ रामकृष्ण, वाचेशी सुलभ रामकृष्ण.
हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ,
हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ,
जपे तो न अरे बुद्धी जपे तो न दुर्लभ
हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ,
हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ.
वाचसे सुलभ राम कृष्ण.
वाचेशी सुलभ रामकृष्ण.
वाचेशी सुलभ रामकृष्ण.
ज्ञानोबाराय म्हणतात सुलभ आहे राम आणि कृष्ण. कसं आहे? सुलभ, सुलभ घेण्याकरता. आणि तुम्ही जर अवघड जर लोकांना सांगितलं ना तर लोक नामचिंतन करत नाही. मला सांगा, दिवसभर सोयाबीन कापणाऱ्याला बैला जर श्लोक सांगितला अमम गत्वम जायते ममम कृतुजन्नम संगम प्रविष्टम भयो व्याप्ती तत्राणाम निषिदम इति कालः किंवा क्रियाजनम वृद्धेषु किंवा नैव किंचित करोमीति युक्त मन्येत तत्ववित पश्ये शृण्वान स्पृश्ये जिघ्नन नश्नन गच्छन सोपय सुसन प्रलपन विसृजन गृह्णन निमिशन निमिशन अपि, काय कळलं तुम्हाला? संस्कृत वाईट आहे अशातला भाग नाही, योगाभ्यास वाईट आहे अशातला भाग नाही, पण तो या कलियुगामध्ये तो पचू शकत नाही. म्हणून कलियुगातल्या माणसासाठी राम आणि कृष्ण हे नाव साधन सांगितलं. महाराज तर म्हटले हे जर जपित नसेल तर त्याला व्यर्थ सांगितलं. विष्णुवीन जप व्यर्थ त्याचे ज्ञान,
विष्णुना जप व्यर्थ
हरी विष्णुवीन जप व्यर्थ त्याचे,
विष्णुना जप व्यर्थ त्याचे ज्ञान.
राम कृष्ण मन नाही जा.
राम कृष्ण मननाय राम कृष्ण मननाय
रामकृष्ण मन नाही ज्याचे, रामकृष्ण मन नाही ज्याचे.
हो महाराज म्हटले जो रामकृष्ण नामाचं स्मरण करत नाही ना तर त्याचं ज्ञान जे आहे ना त्याचं ज्ञान ते पाष्कळ आहे, त्या ज्ञानाला काही किंमत नाहीये. महाराज म्हणतात या ठिकाणी सोपं जर नाम कोणतं असेल ना तर राम आणि कृष्ण आहे. ज्ञानोबरायांच्या हरिपाठामध्ये 10 ठिकाणी रामकृष्ण शब्द आला आणि 5 ठिकाणी रामकृष्ण शब्द आला. आणि पूर्ण संपूर्ण हरिपाठामध्ये हरी हा शब्द 57 वेळेस आला. किती वेळेस? 57. ज्ञानोबाराय म्हणतात सगळ्यात सोपं नामचिंतन आहे, मी सांगत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात ते नाम सोपे रे राम कृष्ण गोविंद, जैसी सद्गाद जपे अधिक काय करावं महाराज, ही गेलो. ती म्हणतात ना, ताल गया तू बाल गया, सोर गया तू नूर गया. या ठिकाणी जर आवाज असेल ना बुवा तरच मान आहे. हे गेलं ना महाराज कोणी विचारत नाही. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
विठाला विठाला. समाजानं एकट्या व्यक्तीला भगवान परमात्म्याचं दर्शन करून दिलं नाही, पंढरी परमात्म्याच्या मंदिरामध्ये जाऊ दिलं नाही. अशी एक व्यक्ती, संध्याकाळची वेळ आहे, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि संध्याकाळी ती व्यक्ती महाराज भगवंताच्या दारामध्ये आले. रामकृष्णाची ताकद सांगतोय का? संध्याकाळी 10:30 वाजता भगवान परमात्म्याची शेज आरती झाली. आता स्वामी सुखी निद्रा आपुलाले मनोरथ जातो आपोलिया स्थळा. भगवान परमात्म्याची शेज आरती झाल्यानंतर मंदिर लावण्यात आले. त्यावेळेस ती व्यक्ती भगवान परमात्म्याच्या दारामध्ये गेली आणि हाक मारू लागली, देवा दिवसभर मंदिर उघड असताना मला प्रवेश दिला जात नाही, देवा आता देता का दर्शन? उघडा हे दार मी आलो राया, सांगा पंढरी राया गुरुवत. देवा मी आलोय. मोठ्या आयुष्यामध्ये थाप मारली, तितक्यामध्ये आजूबाजूचे लोक काठ्या घेऊन उठले आणि त्या व्यक्तीची पाठ फोडून काढली. पाठ धावा सुरू केला, धावा विठ्ठला धाव रे धाव गाली विठू आता नको चालू मंद, बडवे मारिती मज काही केलं अपराध, धाव गाली विठू आता. भगवान परमात्म्याचा धावा केला कसा? येई गा तुमाय बापा पंढरी राया. देवा मला लोक मारतात रे. त्यावेळी हुशार होती पत्नीनं विचारलं, का हो धनी तुमच्या पाठीला नेमकं काय लागलं सांगाल का? त्यावेळी चोखोबाराय म्हणतात, अगं माझा एका नदी पात्रातून पाय घसरला पाय, आणि त्या नदी पात्रातलं खडक माझ्या पाठीला लागलं. त्यावेळी चोखोबाराय खोटे बोलले, पण पत्नी हुशार होती. म्हणते, मालक तुम्ही जिथे आंघोळ करताना त्या ठिकाणी दुसरं कोणी आंघोळ करत नाही, तुम्ही जिथे आंघोळ करताना तिथं औषधाला खडक नाही, मग तुम्हाला कोणत्या नदी पात्रातलं खडक लागलं सांगाल का? त्यावेळी चोखोबाराय म्हणतात, अगं सोयरा मला वाटलं तुला कळणार नाही, पण खरं सांगू, ज्यावेळेस मी विटेवरच्या मालकाकडे दर्शन करण्याकरता गेलो ना, या समाजाने मला भगवंताचं दर्शन घेऊ दिलं नाही. त्यावेळेस पत्नी म्हणते, का हो तुम्ही रात्रंदिवस त्याचं नामचिंतन करता, नामचिंतन करत असताना त्या विटेवरचे मालक आला नाही, तुम्ही त्याचं नामचिंतन का करता? त्यावेळेस चोखोबाराय म्हणतात, अगं माझ्या विटेवरच्या मालकाला काहीतरी काम असेल म्हणून तो माझा भगवान परमात्मा आला नसेल. बाप मनाचे चोखोबाराय बाप कुणाला? जयासाठी तप धावा तो हा उघडाची पहावा, जयासाठी यज्ञ तप तो हा मदनाचा बाप. काय ताकद आहे रामकृष्ण नामामध्ये का? एक दिवशी इंद्राकडून पाप कर्म घडलं, परिणाम हा अनुसंध लक्षात घ्या. राजाकडून पाप कर्म घडलं रे घडलं, प्रजा ही हैराण होत असते. आणि एकदा प्रजा जी हैराण झाली ना, त्या ठिकाणी पुन्हा ज्यावेळेस नोटबंदी झाली ना महाराज, हा नोटबंदी येणे खिशातल्या आपल्या नोटा काढून ठेवलेल्या जुन्या 500च्या हजाराच्या महाराज कुठं कुठं सापडल्या सांगू का? पिठाच्या डब्यात, गाडग्यात 500च्या हजाराच्या नोटा काढून ठेवलेल्या. पण ज्या वेळेस बंद पडले ना, सुनो मेरे प्यारे देशवासियो, हजार 500च्या नोटा ज्यावेळेस बंद केल्या ना, त्यावेळेस कोणाला त्रास झाला? प्रजेला झाला, प्रजेला. इंद्राकडून पाप कर्म घडलं, पाची प्रकारचं अमृत खराब झालेलं आहे. सहाव्या क्रमांकाचे संन्याशी नारद त्या ठिकाणी आले. नारदजी म्हणतात, इंद्रा तुझा चेहरा नाराज दिसतोय, नेमकं झालं काय? त्यावेळेस इंद्राने सांगितलं, माझ्याकडून पाप कर्म घडलं, परिणाम 5 प्रकारचा अमृत खराबा झालेला आहे. पुष्कळ प्रयत्न केलेले शुद्ध करण्याकरता, पण अमृत काही शुद्ध झालं नाही. 124 प्रकार आहेत यज्ञाचे. 124वा जो यज्ञ आहे ना, इंद्राने जयंती नावाच्या कन्येचा जो विवाह आहे ना तो लावून दिला, आणि त्याच्यामध्ये जो पसाभर तुपाने जो यज्ञ केला जातो ना, तो 124व्या क्रमांकाचा यज्ञ. त्या यज्ञामध्ये पुष्कळ तूप टाकलं तरी अमृताची शुद्धी झाली नाही. गंधर्व, नाग, किन्नर, यक्ष, दक्ष सर्व त्या ठिकाणी उपस्थित होते, पण तरी अमृत शुद्ध झालं नाही. पंडित होते, शास्त्री होते, चारुवास होते, संपूर्ण महाराज मंडळी होते, तरीही अमृताची शुद्धी झाली नाही. त्यावेळेस नारदजीला प्रश्न केला, नारदजी हे जे अमृत आहे ना, खराब झालेलं अमृत नेमकं कुठे शुद्ध होईल सांगा. शुद्ध हे अमृत कोठे होय, कोठे होय, शुद्ध हे अमृत कोठी होया.
कोठे होय शुद्ध हे अमृत कोठे होय, कोठे होय शुद्ध हे अमृत कोठे होय.
नारदासी प्रश्न करी अमरनाथ,
नारदासी प्रश्न करे अमरनाथ,
हे नारदासी प्रश्न करी अमरनाथ,
नारदासी प्रश्न करे अमरनाथ.
हा शुद्ध हे अमृत कोठे होया, कोठे होया, शुद्ध हे अमृत कोठे होया.
कोठे होय शुद्ध अमृत कोठे होय, कोठे होय शुद्ध अमृत कोठे होय.
महाराज म्हणतात अमृत कुठं शुद्ध होईल?
मन मंदिरा गजर भक्तीचा.